आपल्यांजी परिसर नगरीमध्ये स्वर्गीय लोक काका भोसले यांना मी प्रत्यंता विनम्र अभिवादन होतो आज जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहे आज ह्या साठी आपले सनातूर आटपाडीचे लोकप्रिय आमदार स्वकिया अनिल मोहनचे चिरंजीव व आपल्या सर्वांचे लाडके नेते मान्य सुभाष भाज बाबर तसेच या आटपाडी तालुक्याचे सांगली जिल्हा मध्यवर्तीचे संचालक अध्यक्ष मान्य तानाजीराव पाटील व सर्वच व्यासपीठावरील प्रमुख भागातून आलेले सर्वच सरपंच चेअरमन सर्वच बंधू आणि आज बोलायचं झालं तर आज आपण जिल्हा परिषद निवडणुकीचा निवडणुका लागल्या लागले आज बघते आपण सध्या की येणाऱ्या काळात आज जो भारतीय मुदत चालू झालेली आहे आज आता मंगळवार बुधवार दोन दिवस आज भरायचे आहेत वीस तारीख एकवीस तारीख पाठी दोन दिवस झाले आज बोलायचे तात्पर्य आहे की आम्ही गेले जिल्हा परिषद निवडणुकीला योगायोगानं शोके मोहन काकांचं आकस्मिक निधन झालं आम्ही या फील्डमध्ये काय विशेष उदाहरण नव्हता काकांचं कमी वयात अचानक गेलं आम्ही आमच्या पद्धतीनं होतो अचानक ह्या गटात कोपण संधी पडली आणि सर्व लोकांनी मला आग्रह केला की भैया तुम्ही आता काकांच्या नंतर उभा लागते तुम्ही सर्वांनी मला उभा केलं या निवडणुकीत काकांच्या नंतर तुम्ही चांगल्या पद्धतीने मला ह्या भागातून सहकार्य केलं आणि योगायोगानं ह्या कर्फी पंचायत समिती शीट आपली त्यावेळी चांगल्या बरोबर मताने निवडून आली काय वेळ ठराविक गावातून थोडक्या मतामध्ये आपल्याला गेल्या निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागेल त्यावेळी लढत लढत झाली असेल काकांच्या तुम्ही सर्व ज्यातून आपण लढलो आज त्याच्यानंतर सुद्धा आम्ही काकांच्या नंतर सुद्धा काकांचा आज जी काय असतील विषय ते सुद्धा आम्ही हाताळत गेलो येणाऱ्या निवडणुकीत त्याच्यानंतर सुद्धा आम्ही कुठंतरी बाबा काकांच्या नंतर समजूत केला आज जिल्हा बँक असेल मार्केट कमिटी असेल जिल्हा फेडरेशन असेल त्या निवडणुकीला आम्ही आणि अध्यक्ष भैया एकत्रच आम्ही ही फॉर्म्युला लढत गेलो त्यात कुठेही आमचा की नाही आज स्वर्गीय आपले अनिल भाऊ असतील अनिलभाऊच्या पाठीशी सुद्धा निवडणुकीत आम्ही राहिलो अनिलभाऊच्या नंतर आज भाई असतील सुभासभाईंच्याही निवडणुकीत पाठीशी राहिलो आमचं एकच विषय असतात की एकदा काकाने आम्हाला शिकवून दिल्या एक मार्ग धरला की तो मार्ग धरायचा आणि तसंसुद्धा माझ्या जिल्हा परिषद नंतर मी जी मार्ग धरला आज भाव आता आपले नाहीत अध्यक्ष आहेत अध्यक्षाचे विषय माहिती आहेत प्रत्येक ठिकाणी आमचा म्हणजे बदल कुठलाही नसतो एकदा आम्ही विश्वास दिला की काकांची जी शिकवण आहे त्यात कुठेही आम्ही बदल करत नाही आज त्याच धर्तीवर आता जिल्हा परिषद निवडणुका हो गाठल्या आज बोलायचं झालं तर सगळ्यांचा एक आग्रह झाला की भैया तुम्ही अजून एकदा इथं उभा राहायला लागते मी सर्वांशी चर्चा केली कोण असेल का चर्चा करा आपल्या सर्वांत सगळ्यांचं एकता अजून म्हणणं झालं पाहिजे तुम्ही उभा राहायला लागतंय सर्वांनी सांगितलं एकत्रित एक आपण आज जे मागचा फॉर्म्युला आलाय ती आपण एकत्रित एक निवडणुका लढायच्या त्या संदर्भात आज आपण ते एकत्र बसलोय उद्या मंगळवार वीस तारीख अर्ज भरायचं आपण नियोजन केलं तर त्याआधी म्हटलं एक बैठक होऊया बैठकीत आपलं एकत्र झाल्या तर जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या बाबतीत बोलायचं आम्ही ऐकून घेतल्या आपल्याला येणाऱ्या काळात काकांच्या नंतर जी काय झाली असतील अपूर्ण काम ती पूर्ण करण्यासाठी आज तास आपल्या सर्वांची गरज आहे आणि काय जे निर्णय असतील ते आपल्याला अध्यक्ष बोलतीलच <laughs> त्या पद्धतीनं आपण मी एवढं सांगतो की तुम्ही जसं पाठीमागच्या वेळी थोडक्यातच मला संधी झाली योगायोगांना अजून उभा राहण्याची संधी मिळाली त्या संधीचा आज ह्यावेळी मी काय सांगत नाही स्वर्गीय मोहन काकांचा आणि स्वर्गीय अनिल बोनचा शंभर टक्केच माझ्या माग पाठिंबा मिळाला सांगतो जी काय बोलण्यापेक्षा करून दाखव एवढंच बोलतो आणि आज विषय झाला तर आता उद्या आपण अर्ज भरायचा अर्ज भरायला सुद्धा एकत्रित काय चर्चा झाल्या त्या निर्णयाला आपण अर्ज भरू आणि भैया आपण सर्वजण येतं आला त्याबद्दल मी सर्वच नेतल्या शुभेच्छा देतो आपण सर्व परिसरातून आला वेळात वेळ काढून आला वेळ झाल्यामुळे मी काय था। बाकीचे थांबवलं थांबतो जय हिंद जय